जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाबापूर इथं शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. इयत्ता पहिलीतील नवागत विद्यार्थ्यांची मोठ्या थाटामध्ये बैलगाडीतनं वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली.
सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम. सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम. स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम.
इयत्ता पहिलीतील नवागत विद्यार्थी स्वागत औक्षण करून आणि पुष्प देऊन करण्यात आली आणि शाळेतले पहिले पाऊल म्हणून विद्यार्थ्यांचे पायाचे ठसे घेण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला गावच्या सरपंच ललिता राऊत, ग्रामपंचायत सदस्य सुमनबाई गायकवाड, चेतन राऊत, रमेश चव्हाण, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दुर्गेश गायकवाड, अशोक पवार, नामदेव पवार, प्रवीण ठाकरे, प्रकाश पल्लावी, प्रकाश ठाकरे, राजेंद्र राऊत, रवींद्र राऊत, सिंधुताई गायकवाड आणि शाळेतील शिक्षिका सौ सुमन जोपळे आणि श्रीमती अर्चना सांगळे हे उपस्थित होते. त्यानंतर उपस्थितांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आलं. नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीचे औचित्य साधून पेसा अध्यक्ष श्री चेतन राऊत आणि पेसा सदस्या सौ सुनीता खरोटे यांनी पेसा निधीतून शाळेत स्पीकर, साऊंड सिस्टम आणि क्रीडा साहित्य भेट दिले. नवागत विद्यार्थ्यांची लेझीम ढोल पथकामध्ये सजवलेल्या आकर्षक बैलगाडीतनं काढण्यात आलेली मिरवणूक लक्षवेधक आणि नवागतांसाठी आनंददायी ठरली. शेवटी विद्यार्थ्यांना पोषण आहारामध्ये मिठाई देऊन विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करण्यात आला. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik. NTV news Marathi.